राष्ट्रीय हिंदी विद्यालयात शालेय विद्यार्थ्यांना वाहतूक नियमाचं मार्गदर्शन, विद्यार्थ्यांसाठी जनजागृती व प्रबोधन अभियान. जालना शहरातील राष्ट्रीय हिंदी विद्यालयात सोमवार दिनांक 12 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 8:30 ते 9:30 या वेळेत विद्यार्थ्यांसाठी मार्गदर्शन व प्रबोधन अभियान राबविण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांना रस्ता सुरक्षा अभियानाअंतर्गत वाहतुकीच्या नियमाचं मार्गदर्शन करण्यात आले. राज्यामध्ये रस्ता सुरक्षा अभियान राबविण्याच्या उद्देशाने अप्पर पोलीस महासंचालक सुरेश कुमार मेखला व पोलीस अधीक्षक साळवे, पोलीस अधीक्षक श्रीमती दरेकर, पोलीस उपअधीक्षक डिसले, पोलीस निरीक्षक सिरसाट यांच्या मार्गदर्शनाखाली रस्ता सुरक्षा अभियान राबविण्यात येत आहे. त्यामुळे प्रभारी पोलीस उपनिरीक्षक RK Nikam यांनी शाळेतील विद्यार्थ्यांना पालकासोबत प्रवास करीत असताना वाहतुकीच्या नियमाचं पालन कसं करावं यावर मार्गदर्शन केलं. यावेळी शाळेचे गंभीर पाटील यांच्यासह शिक्षक व विद्यार्थ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. लायसन्स असल्याशिवाय वाहन चालवू नये. रोड वलांडताना आधी उजव्या बाजूला बघावे, त्यानंतर डाव्या बाजूला बघावं, नंतरच रोड पार करावा. मोटारसायकलवर दोन सीटचाच वापर करावा. मोटरसायकलवर प्रवास करताना हेल्मेटचा वापर करावा. आतील रोडवरून मेन रोडला येताना थोडं थांबावं, दोन्ही बाजूंना बघावं, नंतर आपण अथवा वाहन रोडवर घ्यावे. रस्त्यावर धोकादायकरित्या भरधाव वेगाने वाहन चालवू नये. धोकादायकरित्या वाहन रस्त्यावर उभा करू नये. चार चाकी वाहनातून प्रवास करताना सीट बेल्टचा वापर करावा. वाहनास पाठीमागील बाजूस रिफ्लेक्टर लावून घ्यावेत. महामार्गावर वाहन चालवत असताना वाहन चालकाने मोठमोठ्याने गाणे लावू नये. गाडीचे कागदपत्र सोबत बाळगावेत. वाहन चालविताना मोबाईलचा वापर करू नये. यासह विविध वाहतूक नियमाची माहिती यावेळी देण्यात आली.